नमस्कार मित्रमैत्रिणींनो, व्लॉग्स विथ प्रतीक्षामध्ये तुमच्या सर्वांचं नव्याने स्वागत आहे. आजचं स्वागत हे विशाखापट्टणममध्ये न होता तर गोव्यातून होत आहे, कारण आमचं ट्रान्सफर हे गोव्यात आलेलं आहे आणि आम्ही इथे येऊन जवळपास एक महिना झालेला आहे. पण थोडं शिफ्टिंगचं काम असल्यामुळे आम्हाला व्लॉग करण्यासाठी थोडा उशीर झालेला आहे. तर इथून येणाऱ्या पुढच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण गोव्याला एक्सप्लोअर करणार आहोत. गोवा हा जसा इथल्या स्वच्छ सुंदर समुद्र किनाऱ्यांसाठी प्रसिद्ध आहे, तसाच येथील मंदिरासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. गोव्यातील मंगेशी, महालसा, वेर्णा, शांतादुर्ग ही अशी बरीच मंदिरं आहेत. ही आपण पुढे जाऊन हळूहळू पाहणारच आहोत. आणि त्यातच एक भर म्हणजे हे राधाकृष्णाचं बिर्ला मंदिर. दक्षिण गोव्यातील जुवारीनगरमध्ये हे मंदिर स्थित आहे. हे राधाकृष्ण मंदिर प्रशस्त, सुरेख आणि सुंदर असं आहे. या मेन गेटच्या डाव्या बाजूला चप्पल काढण्यासाठी व पिण्याच्या पाण्यासाठी सोय केलेली आहे. हा मंदिर परिसर अनेक प्रकारच्या फुलजातीच्या बागांनी पसरलेला आहे. सूर्यास्ताची वेळ असल्याने हे मंदिर अजूनच सुंदर दिसत होतं. मंदिराचा गाभारा हा अतिशय प्रशस्त असा होता. येथील सुंदर नक्षीकाम आणि लाइटिंग अक्षरशः या मंदिराला चार चांद लावण्याचं काम करत होते. प्रथम दर्शन हे राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांचं आहे. त्यानंतर हनुमानांची मूर्ती देखील इथे स्थापन करण्यात आलेली आहे आणि मध्यभागी असलेलं मुख्य म्हणजे राधा आणि कृष्ण यांची मूर्ती.
तुम्ही गोवा फिरण्यासाठी येत असाल तर हे मंदिर नक्कीच तुमच्या बकेट लिस्टमध्ये ॲड करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास channel ला subscribe व लाईक करायला विसरू नका. पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटूच, पण तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि नेहमी हसत आनंदी जीवन जगा. धन्यवाद.